Hello friends, I am Dr.Shubhangi Bade. आजचा आपला प्रश्न आहे, how to calculate expected date of delivery at home. आपण घरी स्वतःची डिलिव्हरीची डेट कशी काढू शकतो याबद्दल आपण आज बोलणार आहोत. प्रत्येक प्रेग्नंट लेडीजचा पहिला प्रश्न असतो की माझी डिलिव्हरीची तारीख काय आहे. तर आता मी तुम्हाला अशी पद्धत सांगणार आहे की ज्याने तुम्ही स्वतःची किंवा दुसऱ्यांची देखील एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी तुम्ही काढू शकतात. याच्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले तुमची पिरियडची जी सायकल आहे त्याची लेंथ किती आहे, म्हणजे तुमची सायकल किती दिवसांची आहे ते माहिती असणं गरजेचं आहे. काही जणींमध्ये सायकल ही कमी दिवसांची असते, काहींमध्ये जास्त दिवसांची असते. तर नॉर्मल रेंज ही आपली 21 ते 35 दिवसांपर्यंत सायकलची लेंथ असू शकते. परंतु जर 21 दिवसांपेक्षा सायकल शॉर्ट असेल आणि 35 दिवसांपेक्षा जर जास्त असेल तर ती सायकल इरेग्युलर ॲबनॉर्मलमध्ये येते. आता आपण दुसरी गोष्ट बघणार आहोत की ज्याच्यामध्ये तुमची प्रेग्नन्सी नॅचरली कन्सीव्ह झालेली आहे का तुम्हाला ट्रीटमेंट घेऊन IVFमधून प्रेग्नन्सी राहिलेली आहे, या दोन गोष्टींवर डेट चेंज होते. जर पहिले तुमची प्रेग्नन्सी नॅचरली कन्सीव्ह झालेली असेल आणि तुमची सायकलची लेंथ ही रेग्युलर असेल, जसं की 21 दिवसांपासून तर 35 दिवसांच्या रेंजमध्ये जर तुमची सायकल बसत असेल तर त्यांच्यामध्ये आपण डेट काढण्यासाठी पहिले तुम्हाला LMP म्हणजे तुमचा पिरियडचा शेवटचा दिवस, म्हणजे तुमची पाळीची शेवटची तारीख काय होती ती माहिती पाहिजे. तुमची पाळीची शेवटची तारीख जी असेल त्याच्यामध्ये आपण 9 महिने ॲड करणार आणि 7 दिवस ॲड करणार. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की जर तुमची पाळी शेवटची 10 ऑगस्ट रोजी आली होती तर त्याच्यामध्ये आपण जे 10 दिवस आहे, 10 तारीख जी आहे त्याच्यामध्ये आपण 7 दिवस ॲड करणार आणि जे मंथ्स आहेत ऑगस्ट त्याच्यामध्ये आपण 9 मंथ्स ॲड करणार. ऑगस्ट नंतर सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब, मार्च, एप्रिल, मे. मग तुमची तारीख काय येणार? 17 May. Expected date of delivery तुमची येणार 17 मे. ही झाली जर सायकल रेग्युलर असेल आणि तुमची प्रेग्नन्सी जर नॅचरली कन्सिव्ह झालेली असेल तर त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने तारीख. आता सेकंड वन, जर तुमची प्रेग्नन्सी IVFमधून राहिलेली असेल तर त्याच्यामध्ये थोडी मेथड चेंज होते. याच्यामध्ये तुम्हाला तुमची एम्ब्रियो ट्रान्सफरची डेट माहिती पाहिजे. एम्ब्रियो ट्रान्सफरची जी डेट असेल त्याच्यामध्ये आपण 9 मंथ्स ॲड करणार अँड 7 डेज मायनस करणार. फॉर एक्झाम्पल जर तुमची एम्ब्रियो ट्रान्सफर डेट आहे 10 ऑगस्ट, त्याच्यामध्ये आपण 9 मंथ्स ॲड केल्यावर आणि 7 डेज मायनस केल्यावर डेट येते 3 मे. मग तुमची एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी किती असणार? 3 मे. तर याच्यामध्ये असा फरक का, तर ज्यावेळेस प्रेग्नन्सी नॅचरली कन्सीव्ह होते त्यावेळेस एम्ब्रियो ट्रान्सफर होऊपर्यंत प्रेग्नन्सी 2 वीक्सपर्यंत राहिलेली असते. त्याच्यामुळे IVFमधून डेट काढताना आपल्याला त्याच्यामध्ये 9 मंथ्स ॲड करायचे आहेत आणि 7 डेज मायनस करायचे आहेत. ही IVFमधून प्रेग्नन्सी राहिलेली असेल त्याच्यासाठी मेथड आहे. थर्ड वन, जर तुमची सायकल इरेग्युलर असेल, जसं की 21 दिवसांपेक्षा कमी आणि 35 दिवसांपेक्षा जास्त अशी तुमची सायकलची लेंथ असेल, ॲबनॉर्मल असेल, इरेग्युलर असेल, तर त्याच्यामध्ये आपण अशा पद्धतीने कॅल्क्युलेटेड डेट काढू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला टेक्नॉलॉजीची गरज लागेल, अल्ट्रासाऊंड लागेल, स्कॅन लागेल, त्यामधून आपण डेट काढू शकतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला घरच्या घरी तुम्ही स्वतःची डिलिव्हरीची डेट कशी काढू शकता किंवा इतरांची देखील डिलिव्हरीची डेट कशी काढू शकतात सोप्या भाषेत सांगितलं. जर तुम्हाला आवडलं असेल तर धन्यवाद. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंट्स करू शकता. Thank you.